तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे गावात काल दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत नाचण्याच्या कारणावरून दोन गट आमनेसामने आले होते. यावेळी मोठा तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती काही तासातच नियंत्रणात आणली. पिंपळगाव काळे येथील तणावाबाबत काही माहिती मिळताच जळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी शहरातील शिवजयंती मिरवणूक उत्सव सोडून पंधरा मिनिटातच पिंपळगाव काळे येथे दाखल झाले. परिस्थिती माहिती घेत ठाणेदार नितीन पाटील यांनी आपल्या कार्यशैलीने तणावाला दहा मिनिटात शांततेत रूपांतर केलं. यानंतर S D P O Anand Mahajan, upper police अधीक्षक श्रनिक लोढा, पोलीस अधीक्षक निलेश तांबे हे घटनास्थळावर दाखल झाले. सध्या पिंपळगाव काळे गावात शांतता असून कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन S D P O Anand Mahajan यांनी केलं आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.
पिंपळगाव काळे गावामध्ये अ, शिवजयंतीची मिरवणूक चालू असताना काही किरकोळ शाब्दिक वाद झाले होते. परिस्थिती शांत आहे. कुठल्याही प्रकारच्या मनाचे प्रकार घडलेला नाहीये. शांतता आहे. कुठल्या अफवा विश्वास ठेवायचा नाही. पोलीस इथे येणार आहेत.
नागरिकांचं म्हणणं आहे काही दगडफेक वगैरे काहीतरी असं.
अजिबात नाही. एक सिंगल दगड सुद्धा फेकला गेलेला नाहीये. नाचण्यावरून किरकोळ वाद झाले होते, शाब्दिक वाद. त्या पलीकडे काही झालेलं नाही गावामध्ये.